आज प्राथमिक बैठक होती महायुतीचे सर्व आमदार सर्व जिल्हाप्रमुख सर्व महिला युवा आघाडीचे सर्व पदाधिकारी या बैठकीमध्ये पूर्ण या लोकसभा निवडणुकीच्या नियोजनाच्या अनुषंगानं आम्ही चर्चा करून काही नियोजन ठरवलेलं आहे जो उमेदवार ज्या पक्षाचा आमचे राज्यातले नेते ठरवतील त्या राज्याच्या नेतृत्वाकडनं येणाऱ्या आदेशाचं पूर्ण तंतोतंत सर्व पक्षांनी पालन करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे विधानसभा क्षेत्रनिहाय येणाऱ्या आठ तारखेला उत्तर कराड दक्षिण कराड आणि पाटणचा मेळावा कराडमध्ये सातारा कोरेगाव जावलीचा मेळावा साताऱ्यामध्ये आणि वाई खांदाळा महाबळेश्वरचा मेळावा वाईमध्ये असे तीन संयुक्त सर्व महायुतीतल्या घटक पक्षांचे मेळावे सुद्धा आम्ही या ठिकाणी घेतो आहे आणि उमेदवारी जाहीर होण्याची वाट न पाहता महायुती म्हणून आज सगळ्यांनी एकत्रपणे काम सुरू करायचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये सगळ्यांनी घेतलेला महत्व पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव समोर येत आहे तर महायुती याला कसं बघते आल्यावर बघू पुढं आता येतंय जाते बऱ्याच जण बरीच नावं येत आहेत बरीच नावं मागं पडतायत जोपर्यंत अंतिम लढतीचं चित्र स्पष्ट होत नाही तोपर्यंत काय भाष्य करणं योग्य नाही okay. महायुतीच्या ना? ना? <coughs> कोट्यामधले भारतीय जनता पक्षाचे वीस एक उमेदवारांची नावं जाहीर झाली शिवसेनेचे आठ उमेदवारांची नावं जाहीर झाली पाच चार का पाच नावं राष्ट्रवादी काँग्रेसची जाहीर झाली पहिला टप्पा झालेला आहे दुसरा टप्पा हळूहळू होतोय प्रचाराचा सुरुवात उद्या मी ठाण्यामधन विभाग आता जसं मी सांगितलं विधानसभा क्षेत्र न्याय मेळावे आम्ही घेतोय त्याची सुरुवात उद्या ठाण्यापासून उद्या ठाण्याचा मेळावा दुपारी चार वाजता आहे समजायचा म्हणजे उदयनदाजी आले त्यांना दुसरी ठिकाणी कुठंतरी जायचं होतं त्यांचा मला निरोप आला होता की त्यांना काही पूर्वनियोजित त्यांनी कोणाला वेळ दिलेली होती त्या भेटीगाठीसाठी ते गेलेले आहेत सुनील काटकर वगैरे सगळे पदाधिकारी या ठिकाणी होते बाकी सगळे आमचे आमदार होते आमदार मकरंद पाटील साहेब त्यांच्या साखर कारखान्याच्या कामासाठी मुंबईमध्ये आहेत हे आमच्या आपले दादा कदमाना तिने पाठवलं होतं मक आमदार मकरंद नावांचं माझं सकाळी फोनवर बोलणं झालेलं आहे